नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता वसुंधरा रम्याला म्हणते की बस झाले तुझी नाटकं सगळी आणि ज्याच्यासाठी हे केलं तो गेला निघून आता. दुसरीकडे मात्र रम्याला फारच राग येऊ लागतो. इकडे वसुंधरा म्हणते स्वतःला त्रास नसतो करून घ्यायचा, आता त्या नंदिनीला मी सोडणार नाही आणि असं म्हणून ती निघून जाते. परंतु रम्या म्हणते या घरात फक्त सगळे नुसते बोलतात, ही आई पण नुसती बोलतच असते, पण आता मी करून दाखवणार आहे. दुसरीकडे मात्र आता गावाच्या पद्धती अशा असतात आणि आता लगेचच काव्या नंदिनीला चिडवू लागते की आता लग्न होईपर्यंत एकमेकांशी बोलायचं पण नाही. तर इतक्यात आता नंदिनी म्हणते हे जरा अतिच होतंय म्हणून सगळेजण तिला हसू लागतात. तर आता ती खूप लाजते. दुसरीकडे आता जीवा डॉक्टरांना रम्याची तब्येत विचारतो तर डॉक्टर सांगतात की ती आता एकदम व्यवस्थित आहे, मी मगाशी सांगितलं होतं वसुताईंना. आणि आता मात्र जीवाला सगळं सत्य कळतं आणि तो रम्याच्या रूममध्ये येतो तेव्हा मात्र रम्या बेडवर नसते आणि हे बघून तो आत्याला विचारतो तेव्हा आत्या खूपच घाबरते आणि ती म्हणते की अरे ती आत्ताच बाथरूममध्ये गेली आहे. तर तो म्हणतो म्हणजे ती एकदम ठणठणीत आहे आणि तू हे आम्हाला सांगितलंच नाही. तेव्हा ती म्हणते अरे हो, मी खूप पॅनिक झाले होते ना म्हणून विसरले. तर मग आता तो लगेचच तिला खडसावतो, ठीक आहे तू घे आता तुझ्या रम्याची काळजी, मी निघालो माझ्या दादाच्या लग्नाला, असं म्हणून तो तिथून निघून जातो. दुसरीकडे मात्र आता मोहिते फॅमिली आणि देशमुख फॅमिली दोन्हीही गावामध्ये पोचलेले असतात आणि आता त्यांच्या स्वागतासाठी तिथे ढोल ताशे आणि छान जंगी तयारी सुरू असते. इकडे मात्र आता एक एक जण गाडीमधनं उतरतं आणि नंदिनी मात्र सगळ्यांचे आशीर्वाद घेते. इकडे सगळे एकमेकांना भेटतात तेव्हा मात्र आता काव्या विचार करू लागते की अजून हा जीवा का नाही आला आणि तेवढ्यात मात्र जीवाही दुसऱ्या कारने आलेला असतो आणि आता पार्थला त्याला बघून आनंद होतो. त्यानंतर मात्र आता वरती देवीचं दर्शन घेण्यासाठी पायऱ्या चढत असताना फोटो काढताना काव्याचा पाय सरकतो आणि आता तेव्हा मात्र तिला पार्थ सावरतो आणि आता लगेचच तिथे जीवा आणि नंदिनी पण असतात आणि त्यांना पण खूपच टेन्शन येतं की आता काव्या पडणारच असते. इतक्यात मात्र आता काव्या आणि पार्थ एकमेकांकडे बघूच लागतात. त्यानंतर मात्र आता पार्थ आणि काव्या हे व्यवस्थित उभे राहतात तेव्हा मात्र नंदिनी तिला ओरडते, अगं हळू जरा पडली असते ना. तर तेव्हा ती म्हणते नाही पडले ना, पण माझ्याऐवजी तू पडायला हवी होती, म्हणजे तुला पकडलं असतं ना पार्थनी. मग असं म्हटल्यावर आता दोघेही पुन्हा लाजू लागतात. त्यानंतर मात्र काव्या आता पार्थला म्हणते thank you, पण असेच कायम माझ्या पाठीशी उभे राहाल ना. आणि असं म्हटल्यावर आता पार्थ होकार देतो आणि इकडे जीवा आणि नंदिनीला त्यांच्यातलं बॉन्डिंग बघून फारच आनंद होतो. दुसरीकडे मात्र रम्या आरशावर लिहित असते की रम्या वेट्स पार्थ आणि मध्येही नंदिनी आली नसती तर नक्कीच आमचं लग्न झालं असतं, पण या नंदिनीला काय वाटलं, इतक्या दिवस मी फक्त ट्रेलर दाखवला, आता मी तिला पिक्चर दाखवते, मी काय आहे ना हे तिला अजून माहीतच नाही, यांचं लग्न तर काही झालं तरी मी होऊ देणार नाही. आणि आता ती खूपच संताप करू लागते. इकडे मात्र आता सगळेजण देवीच्या दर्शनाला आलेले असतात. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता नंदिनीचे मामा मात्र माईसमोर हात जोडून म्हणतात की आपल्या नंदिनी पार्थचं लग्न आहे, तू आशीर्वाद देशील ना? तेव्हा माई म्हणू लागतात, अरे आधी देवी आईचा आशीर्वाद घ्यायचा असतो. तेव्हा मात्र आता सगळेजण देवी आईचा आशीर्वाद घेतात आणि तेव्हा माई गुरुजींना सांगतात की या मुलांना पण आशीर्वाद द्या. तेवढ्यात मात्र आता गुरुजी नंदिनीला आशीर्वाद देतात आणि तिच्या हातात पानसुपारी देतात. त्याचबरोबर पार्थचा रुमाल खाली पडतो म्हणून तो खाली वाकतो आणि तेवढ्यात जीवा पुढे येतो आणि आता गुरुजी मात्र जीवाला पानसुपारी देऊन त्याला हळद लावून त्याला सांगतात की तुमची दोघांची जोडी अशीच राहो आणि सुखाचा संसार करो. हे बघून मात्र सगळ्यांना प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.